पुढची बातमी बघूयात. बोगस मतदारांच्या मुद्द्यावरनं सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जोरदार राजकारण सुरू झालंय. मतदार यादी अद्याप अंतिम झालेली नसताना विरोधक गोंधळ निर्माण करत असल्याचा आरोप सत्ताधाऱ्यांनी केलाय. तर विरोधकांनी उपस्थित केलेला बोगस मतदारांचा मुद्दा नागरिकांना पटल्याचा दावा संजय राऊतांनी केलाय. विरोधकांनी शहाण्णव लाख बोगस मतदारांचा आकडा कुठून आणला असा मुद्दा सत्ताधाऱ्यांनी उपस्थित केलाय. भाजपचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्येंनी ट्विट करून विरोधकांचा समाचार घेतला. पराभवाच्या भीतीतून विरोधक निवडणूक आयोगावर टीका करत असल्याचा आरोप उपाध्येंनी केला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी मतदार यादी अद्याप अंतिम झालेली नाही, मात्र त्यावर गदारोळ करून गोंधळ माजवण्याचा गंभीर कट आता उघडकीस येऊ लागलाय असा मुद्दा उपाध्येंनी उपस्थित केला. संवैधानिक संस्थांबाबत संशय निर्माण करणं अयोग्य असल्याचं उपाध्येंनी म्हटलं. तर सत्ताधाऱ्यांकडनं नरेटिव्हवरून प्रश्न विचारले जात असल्यामुळे संजय राऊतांनी सडेतोड उत्तर दिलं आणि भाजपनं याआधी नरेटिव्ह सेट करून निवडणुका जिंकल्या होत्या याची आठवण राऊतांनी करून दिली.
नॅरेटिव्ह सेस सेट करणं जे म्हणताय हा एक राजकीय भाग आहे. तुम्ही काय केलं इतके वर्ष? न नरेंद्र मोदींनी काय केलं? अमित शाह काय करतायत? देवेंद्र फडणवीस काय करतायत? लोकांपर्यंत विचार पोचवण्यासाठी त्या दृष्टीनं आखणी, योजना आणि बांधणी करावीच लागते. तुमच्या भ्रष्टाचारासंदर्भात तुम्ही ज्या पद्धतीनं निवडणुका जिंकत आलात त्या संदर्भात लोकांपर्यंत पोचायचं असेल तर तुम्ही म्हणताय त्या भाषेमध्ये काय नॅरेटिव्ह वगैरे सेट करावा लागेल.
ते समोर आमच्या बसले ते आयुक्त म्हणून काही त्यांच्याकडे अधिकार आहेत.
याच्यातनं काय मिळणार आहे तुम्हाला?
महाविकास आघाडी आणि मनसेनं बोगस मतदारांवरनं निवडणूक आयोगाच्या विरोधात आक्रमक पवित्रा घेतलाय. निवडणूक आयोगाला प्रश्न विचारल्यानंतर सत्ताधारी पक्षाचे नेते उत्तर देण्यासाठी मैदानात उतरतात असा टोला राज ठाकरेंनी लगावला होता.
तुम्ही मत द्या नाही तर नका देऊ. मॅच फिक्सिंग झालेलं आहे, मॅच सेट आहे.
राज ठाकरेंनी मतदार यादी स्वच्छ केल्याशिवाय निवडणुका घेऊ देणार नाही असा इशाराही दिलाय. मतदार यादीत जवळपास शहाण्णव लाख खोटे मतदार समाविष्ट करण्यात आल्याचा गंभीर आरोप देखील राज ठाकरेंनी केला होता. राज ठाकरे आणि संजय राऊतांनी केलेल्या आरोपांना भाजपकडनं उत्तर देण्यात आलं.
साधा एक पुरावा देखील तुम्ही देऊ शकलेले नाहीत. एक नाव निवडणूक आयोगाकडे देऊ शकले नाहीत. निवडणूक आयोगाकडे रीतसर तक्रार देखील तुम्ही केली नाही. फक्त माध्यमांसमोर बडबड करण्याचं काम तुमचं आहे. त्यामुळं तुमची ही फेक नरेटिव्हची फॅक्टरी आम्ही विधानसभेला उद्ध्वस्त केली. आता देखील मतचोरीच्या नावानं फेक नरेटिव्हची फॅक्टरी तुम्ही निर्माण करतायत, ती देखील सर्वसामान्य मुंबईकर आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही.
सत्ताधाऱ्यांनी विरोधकांच्या आरोपांना जशास तसं उत्तर द्यायला सुरुवात केली आहे. तर मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी निवडणूक आयोगावर झाडलेल्या प्रश्नांची फैरी आणि विरोधकांनी एक नोव्हेंबरला जाहीर केलेला मोर्चा यामुळे जोरदार राजकारण सुरू झालंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या आधीच सत्ताधारी आणि विरोधक मतदार याद्या आणि बोगस मतदार या मुद्द्यांवरनं भिडलेत. परिणामी आगामी निवडणुकीतला प्रचाराचा मुद्दा सेट झाल्याचं बघायला मिळतंय. Bureau report, news eighteen Lokmat.